यवत आठवडे बाजारामध्ये आहोत आज आपण. गेल्या आठवडे बाजारामध्ये पूर्ण बंद असल्याने या आठवडे बाजारामध्ये चांगल्या प्रकारे तरकारी दिसून येत आहे आणि दौंड तालुक्यातील यवत आठवडे बाजार हा चांगला मोठ्या प्रमाणात भरत असतो. या ठिकाणी मोठा बाजार आहे. यवत गावाला जोडून अनेक गावांचे नागरिक या बाजारामध्ये आठवडे बाजारासाठी येत असतात. काय घेतले? तरकारी कशी आहे काय? फुलवर बिलवर कशी आहे काय?
महागाईच्या काळात स्वस्ताची कमाल. आज वार शुक्रवार, यावंच लागते.
खरं काय?
सांग की किशोर भाजीवाला.
होय, सांग. तरकारी बाजारात नागरिकांची वर्दळ वाढू लागलेली आहे आणि आज
मेथी 20 रुपये.
20 रुपये.
कांद्याची पात 20 रुपये, कोथमीर 10ला दोन.
चांगली मेथी आहे, गावरान आहे का?
गावरान लाल कोरीची भाजी आहे. हे बघा.
केवढ्याला आहे शापू? बरं. आणि मेथी?
मेथी एक 30ला, दोन 30ला.
बरं.
चला, मुळा 20 रुपये, मुळा 20 रुपये, मुळा 20 रुपये, पालक 10 रुपये.
तरकारी बाजारात नागरिकांची वर्दळ वाढू लागलेली आहे आणि आज चांगल्या प्रकारे तरकारी बाजार भरलेला दिसून येतोय. जे अरे, कस काय बाजार भरलाय यावेळेस? बरा भरलाय चांगला आणि तरकारी वगैरे चांगले आले. Okay okay. तुम्ही काय काय घेतलंय मग? मग शेतकऱ्याकडून घेतलंय का मार्केटून? शेतकऱ्याकडून आलते का शेतकरी चांगले? काय घेतलंय? तरकारी कशी आहे काय? फुलवर बिलवर कशी आहे काय?
महागाईच्या काळात स्वस्ताची कमाल. आज वार शुक्रवार, यावंच लागते.
खरं काय?
सांग की किशोर भाजीवाला.
होय, सांग.
काय तर किशोर भाजीवाला हा.
यवतगाव 8 दिवस बंद असल्याने आता आज शुक्रवार दिवस बाजार आठवडे बाजार आहे आणि या आठवडे बाजारामध्ये आज चांगल्या प्रकारे बाजार भरलेला दिसून येत आहे. काय सांगाल, कसं काय बाजार भरलाय?
बाजार व्यवस्थित भरला, काही टेन्शन नाही, सगळं व्यवस्थित आहे. कुणाचं काय नाही, काय नाही, सगळे पहिल्यासारखं रिलेशन. माल बिल भरपूर आला, सगळे शेतकरी वर्गाने माल भरपूर देऊन गेले. काही कोणाचे नाही, मस्त आज जसं आहे तसं व्यवस्थित चाललेलं आहे. कुणाच्या मनात काय राहिलं नाही, राहिलं नाही. कालचं मिटिंग झाल्यामुळं सगळं व्यवस्थित झालेलं आहे. कुठं काय खटाखट.
भाऊ, काय सांगाल?
फुल
भरलाय बाजार, व्यवस्थित भरलाय.
शेतकऱ्यांनी वगैरे माल आणलाय का?
भरपूर आणला.
चला पुढं बघू काय चाललंय बाजारात कशी. गेल्या शुक्रवारी आठवडे बाजार पूर्णपणे बंद करण्यात आला होता आणि आता आज 8 दिवसानंतर परत तरकारी बाजार हा चांगल्या प्रकारे भरलेला दिसून येत आहे. या ठिकाणी शेतकरी हा मोठ्या प्रमाणात आहे. यवतचा आठवडे बाजार गेल्या शुक्रवारी पूर्ण आठवडे बाजार बंद करण्यात आला होता आणि आज चांगल्या प्रकारे आठवडे बाजार भरलेला आहे. भरलाय का बाजार? चांगला आहे का बाजार आज? शेतकऱ्यांनी माल आणला होता. गेल्या गेल्या आठवडी पूर्ण बाजार टोटल बंद झाला होता आणि बऱ्याचशा व्यापाऱ्यांचे नुकसानी झाले. तर या आठवड्यामध्ये ते नुकसान भरपाई होईल का?
नाही होऊ शकत भरपाई.
चांगला होईल बाजार यावेळेस?
चांगला होईल, पण गेल्या आठवड्यातली भरपाई नाही होऊ शकत, कारण ते शिळा माल आहे ना, शिळा फेकून द्यावा लागतो माल.
परिसरातले सगळे लोक खरेदी चांगल्या प्रकारे करतील. यवत गावचा आठवडे बाजार आहे आणि ह्या आठवडे बाजारामध्ये गेल्या आठवड्यापेक्षा यावेळेस आठवडे बाजार चांगला भरला आहे आणि सर्व प्रकारची तरकारी मोठ्या प्रमाणात आवक झालेली आहे. कसं काय वाटतोय बाजार आज? केवढ्याला आहे कोथमीर? 20 रुपये. कस काय बाजार आज? बर बर, चांगला भरलाय बाजार म्हणायचं. शेतकऱ्यांनी चांगला माल आणलाय तरकारी. यवतचा आठवडे बाजार आज चांगल्या प्रकारे भरलेला दिसून येत आहे. भरलाय ना चांगला बाजार? काय वाटतंय, भरलाय का बाजार आज? हा. गेल्या आठवडे आठवडे बाजार बंद होता, आज आठवडे बाजार चांगल्या प्रकारे भरलाय आणि तरकारी चांगल्या प्रकारे दिसून येते बाजारात. शेतकऱ्यांनी आणलाय का माल, का व्यापारी आणता? तुमच्याकडे कोण आणतं माल? मार्केटचा माल नाही? नाही, उशिरा येतात. तुम्ही शेतकऱ्यांकडून घेतला का माल?
ते आता आखाड नाही चालू, श्रावण चालू आहे, त्याच्यामुळे लिंबाचं घेऊन काय करायचंय? जय हरी माऊली, कसं काय भरलाय बाजार? गेल्या आठवड्याला तारंबळ झाली व्यापाऱ्यांची.
लोकांचं नुकसान झालं होतं.
आता ह्या वेळेस तरकारी चांगल्या प्रकारे दिसून येते आणि ताजी तरकारी आहे.
ताजी तरकारी.
कारली कशी आहेत? म्हणजे 60 रुपये किलो. तंबाटी 70 रुपये किलो. कोथमिरीची गड्डी केवढ्याला आहे? 20 रुपयाला. गवार कशी आहे मावशी? भाऊ, काय सांगाल, कोबी कशी आहे? फुलवर? जय हरी माऊली, कशी आहेत कारली? बरं बरं. आणि मिरची? चांगला भरलाय का बाजार?
हो, चांगला भरला.
आलं, लसूण, कोथमीर काय भानगड आहे? आलं कसं आहे?
आलं लय स्वस्त आहे बघा, आता 30 रुपयालाच आहे.
30 रुपयाला किती? 1 किलो?
अर्धा किलोच्या आसपास आहे बघा.
बर बर, मग 30 रुपयाला अर्धा किलो. मारुती, काय चाललंय?
त्यांचं काय नाही, बरं चाललंय.
काय आणलं होतं बाजारात? बर बर.
ये बाबा, चहा प्यायला ये.
हा हा, काय घेतलं तुम्ही? पालक घेतली का? केवढ्याला घेतली पालक आणि मेथी?
10 रुपयाला ही, 20 रुपयाला.
बर, बरं आहे का बाजार? आज चांगल्या प्रकारे भरलाय बाजार. यवत आठवडे बाजार आज शुक्रवार आहे आणि आज चांगल्या प्रकारे बाजार भरलेला आहे. जय हरी माऊली, कस काय भरलाय चांगला बाजार? बर बर, चालते चालते. यवत आठवडे बाजार हा चांगल्या प्रकारे भरलेला आहे आणि तरकारी मोठ्या प्रमाणात आवक आलेली आहे. कशी आहे मिरची? बर बर. वांगी कशी आहेत? गवार कशी आहे दादा? 20 रुपये पावशेर. वांगी कशी आहेत? 20ला पावशेर.
2000 रुपये जागे जिरले, पुढं काय उचललं नाही, कोणत्या बाजारात नाही गेलं. 10,000 रुपये पोरांना दिलं, म्हणलं जा निम्या गावात सांगून या की आमच्या घरी माल आलाय.
काय झालं मावशी, काय झालं तर?
काशीचा विषय.
कशाचा पदर नाही, काय नाही, कशाचा विषय.
कशी आहेत कारली? आलं लसूण कसं आहे?
30 रुपये पावशेर, 50 अर्धा.
कशी आहेत वांगी? कशी? आणि फुलवर? यवत आठवडे बाजार या शुक्रवारी चांगल्या प्रकारात भरण्यात आलेला आहे. काय मावशी, बरं आहे का? कसा आहे दोडका? बर. कशी आहे मिरची? 20 रुपये पावशेर. ढोबळी मिरची कशी आहे? 20ला पावशेर. कसा आहे घेवडा?
किती घ्यायचं?
कसा आहे सांगितल्याशिवाय कसं घ्यावं?
20 रुपये पावशेर, 20.
बरं. 20च रुपये का? नक्की का? कसे आहेत वांगी मावशी? बरं. गेल्या आठवड्यापेक्षा बाजार चांगला भरलाय का? कमी भरलाय. शेतकऱ्यांनी माल हा शेतकऱ्यांकडून घेतलेला माल आहे का? आलते का शेतकरी चांगले?
आहे ना.
कशी आहे कोथमीर? आणि मेथीची गड्डी? सलीम बाबा, केवढ्याला घेतली मेथी? 30ला दोन आहे. बर बर. मुळा चांगला आहे. जय हरी माऊली.
जय जय गुरु.
काय चाललंय?
काय नाही म्हणलं.
काय आणलं होतं बाजारात?
बाजारात होय?
हा.
आज तर ते वैद्रा एक जणाची गाठ घ्यायची होती.
मग तरकारी वगैरे काय नाही आणलं?
आहे म्हणा कोथमीर, पण बाजार नाही त्याला 3 रुपयाने, 2 रुपये.
हो. कसा गेल्या आठवडे काय आणलं होतं तुम्ही बाजारात?
तरकारी भरली.
काय नुकसान झाली का?
नुकसान झाले की सगळं भरून माल लोणून नेला.
बर. आज बाजार बरा आहे का? काय काय बाजार भरलाय तुम्ही? तरकारी काय घेतली?
टोमॅटो, मिरची, कारलं, वांग, भोपळा, भेंडी.
बर बर. बरं आहे ना? काय आणलंय तुम्ही? शेवगा काय असतो बाजार? शेवगाला काय बाजार आहे? 40 रुपये. आठवडे बाजार भरलेला आहे. तरकारी बाजारामध्ये आता आपण फिरत आहोत. यवतचा आठवडे बाजार. जय हरी माऊली. भरला का बाजार? बर बर. काय काय भरले तुम्ही?
टोमॅटो, भेंडी, कारलं, मिरच्या, भोपळा.
शेतकऱ्यांकडून घेतलंय का?
निम्म शेतकऱ्याचं, निम्म घरचे.
घरचं आहे. हे आठवडे बाजारातलं मिठाई दुकान आहे. कसं काय बाजार यावेळेस? यवत गावचा आठवडे बाजार त्याप्रमाणे मोठ्या प्रमाणात भरत असतो आणि यवत गावाला जोडून असणारा आजूबाजूची गावातली सर्व नागरिक या बाजारामध्ये येत असतात. हा आठवडे बाजार मोठ्या प्रमाणात असतो, त्यामुळे इथं सर्व प्रकारचे दुकानं, व्यापारी, सगळ्या प्रकारचे व्यापारी दिसून येतात. कसे आहेत बोंबील? 400 रुपये. बरं, बरं. बाळूचं काय चाललंय? बोंबील आहेत कसे पण? चांगली क्वालिटी आहे का बोंबलाची? हा. ए बाळू, कसे आहेत बोंबील?
बोंबील हे 120 रुपये पावशेर.
बर.
1 किलोचा बाजार 400 रुपये घेतला ती.
चांगला बाजार होतो का? गिराईक कसं चालतं?
गिराक होतं चांगलं.
आता श्रावण महिना चालू आहे का?
पुढे चांगलं गिराक चालतं, आता नाही गिराक होत.
आता श्रावण महिना चालू आहे ना पण?
आता आहे, पण गिराक आता होत नाही.
बर. ही मिठाईची दुकानं आहेत. जय हरी माऊली, कस काय बाजार आज? बर. भजी आणलेले दिसतात आबा. हा, गरम गरम भजी आहेत. आठवडे बाजारामध्ये गरम भजे खायला जरा बरी वाटतात, नाही, वेगळी असतात जरा. वा वा, वडापाव का? आठवडे बाजारामध्ये गरम गरम वडापाव, भजी लोक पसंत करत असतात. घ्या, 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 घ्या. शेळ्या मेंढ्याचा आठवडे बाजार भरलेला आहे.
सतीशराव, कसं काय भरले बाजार?
Okay okay.
गेल्या आठवड्यापेक्षा चांगलं आहे का?
मस्त. नाही, गेल्या आठवड्यात आमचा बाजार चांगला होता.
झालता का? म्हणजे तुमचा बाजार झाल्यावर हा झालता उद्योग?
फक्त ते बाजार नाही, नाही, 50 दोन.
आज लोकांनी दिलाय परत.
नाही नाही, आज लोकांनी म्हणजे काय कुठलं हे नाही केलेलं, काय नाही.
चांगला प्रतिसाद दिलाय.
हा ना?
हा, भांडणं नाही, टंड नाही, काय नाही. व्यवहार पण चांगले सुरळीत चालले.
व्यापारी आलते का?
व्यापारी आलते ना बाहेरचे सगळे.
भरलाय बाजार?
हा, भरलाय भरलाय. तरकारीचा पण भरलाय आणि शेळ्या मेंढराचा चांगला भरलाय.
सांगता ना पेन काय भाव? 50 रुपये. बाजारात पेन मी पहिल्यांदा पाहतोय म्हणून म्हणलं.
चांगली आहे, वस्तू कशी आहे?
मग तुमच्याकडे काय गहाणा आहे का?
गुजरातची माही दौंड, हवेली, पुरंदर, बोर, माझी स्वतःची एजन्सी.
बर बर.
आपली स्वतःची पाच गोडाऊन आहेत.
हा का? मग आता हे पेन तुम्ही आठवडे बाजारावर
आता पेन टाकू.
चांगली पातळ पेंड आहे.
पातळ पेंडी, पातळ लेसची पेंडी.
हा हा.
गाई, बैल, शेळ्या, मेंढ्याला सगळ्याला चालतं. एक नंबर रिझल्ट लागतो.
मग आता आज शुक्रवार बाजारमध्ये असं आठवड्याचे सगळे बाजार करता का?
नाही, नाही, एकच बाजार करतो. एक बाजार करतो.